निरीक्षक म्हणून पक्षाची आढावा बैठक होती. विधानसभेच्या निवडणुकीनंतर थोडंसं कार्यकर्त्यांना मनोबल वाढवण्यासाठी, पक्षाची सगळी परिस्थिती पाहण्यासाठी, कामकाजात काय बदल करायचे याच्या दृष्टीनं आजची ही बैठक आयोजित केली होती.
काय झालं बैठकीत?
बैठकीमध्ये सर्व आमच्या जेवढ्या ऑर्गनायझेशनचे वेगवेगळे विंग आहेत त्या सगळ्यांचा आढावा घेण्यात आला आणि आढाव्यामध्ये परिस्थिती मला खूप समाधानकारक वाटली. आजही शरद पवार साहेबावर, लोकशाहीवर विश्वास ठेवणारे परभणी जिल्ह्यामध्ये अनेक चांगले कार्यकर्ते आहेत, ते सगळे पक्षासोबत आहेत.
आपण पाहता राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर कुठंतरी अजित पवार गटामध्ये इन्कमिंग वाढलेलं दिसतंय. काय?
तेव्हा हे काय फक्त अजितदादाकडेच होतं नाही, जे जे सत्तेत जातात तिकडे काही प्रमाणात इन्कमिंग आउटगोईंग मागे झालेलंच आहे. जे सत्तेत नसतात तिथून काही लोक जातात, त्यामुळे काही कार्यकर्ते गेले तरी अनेक नवे कार्यकर्ते त्या ठिकाणी काम करायला तयार आहेत.
कुठंतरी अजितदादा आणि शरद पवार एकत्र यावे, कार्यकर्त्यांची चर्चा असते, मध्ये मध्ये वावड्या उठतात, काय खरं काय?
नाही, आता ह्याचं उत्तर तुम्हाला अजितदादा किंवा शरद पवार साहेब देऊ शकतील, पण कार्यकर्त्यांची भावना अजूनही आहे किंवा एकत्र होते आणि पुन्हा त्यांनी एकत्र यावं.